सज्जनगड ठोसेघर मार्गावरील बोरणे गावच्या हद्दीत मंकी पॉइंट परिसरात एक युवती दरीत कोसळली असून सेल्फी काढण्याच्या नादात हा प्रकार घडल्याची चर्चा असून Satara शहरानजीकच्या डोंगरभाग परिसरातील हा दुसरा अपघात आहे. ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समिती आणि Satara तालुका पोलिसांनी बचाव कार्य वेगाने राबवून त्या युवतीचे प्राण वाचवले. मात्र संबंधित युवतीचे नाव समजू शकले नाही. तिला अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्कॉर्पिओ वाहनातून पाच पुरुष आणि दोन युवती ठोसेघरच्या दिशेने जात होते. सज्जनगड घाटात बोरणे गावच्या हद्दीत मंकी पॉइंटवर त्यातील एक युवती पावसात खाली उतरली. सेल्फी काढण्याच्या नादात ही युवती शंभर फूट खाली कोसळली अशी चर्चा परिसरात आहे. त्यावेळी गाडीतील सर्वांनी एकच गोंधळ केला. ही घटना सायंकाळी सव्वा सहाच्या दरम्यान घडली. या घटनेची माहिती मिळताच ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे कर्मचारी प्रवीण चव्हाण, प्रथमेश जानकर, समाधान काकडे, प्रतीक काकडे, रामचंद्र चव्हाण तसेच Satara तालुका पोलीस स्टेशनचे अविनाश मांडावे, सागर मदने तातडीने घटनास्थळी दाखल झाले. खोल दरीत दोरखंड टाकून या कर्मचाऱ्यांनी त्या युवतीला सुखरूप वर काढले. अवघ्या अर्ध्या ते पाऊण तासात हे बचाव कार्य करण्यात आले. मात्र दरीत कोसळल्याचा त्या युवतीला प्रचंड धक्का बसला, तसेच त्यामध्ये ती जखमी झाली. संबंधित युवतीला अधिक उपचारासाठी साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घाटातील प्रवासात पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन Satara तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी केले आहे. N T V news Marathi, Satara.